मीरा हॉस्पिटल या ठिकाणी व्यसनमुक्तीचा उपचाराकरता दाखल झालेल्या एका 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. प्रवीण अमृत करंडे, वयवर्ष 27, राहणार होमनगर, भवानीपेठ, सोलापूर अशी मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी मीरा हॉस्पिटल येथे 3 दिवसापासून व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी प्रवीण अमृत करंडे या तरुणाला दाखल करण्यात आले होते. दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी 6 वाजण्याच्या सुमारास मीरा हॉस्पिटल येथे श्वास घेण्याचा त्रास होत असल्याने व दम लागत असल्याने तसेच शरीरातील ऑक्सिजन व BP कमी झाल्याने बेशुद्ध अवस्थेत मीरा हॉस्पिटलच्या रेफरने रविकांत घोडसे यांनी दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वी मयत झाल्याचे समजले, अशी नोंद सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे. मात्र या सर्व संबंधित घटनेवर नातेवाईकांनी शंका व्यक्त केली असून याबाबत अधिक माहिती नातेवाईकांनी दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3च्या सुमारास माध्यमाशी बोलताना दिली आहे.
करंडे आमचं पोराचं पाय दुखालतं, मग ते थोडं पिऊन पहिलं पित होतं, पाय दुखालय. आमच्या शेजारी कबड्डी डॉक्टरची बायको म्हणली तिथं माझं नवऱ्याला ऍडमिट केलं, कमी झालतंय म्हणल्यावर मी सहज माझा मुलगा चालत होता, दुकान चालत होता, मग 2 दिवस ऍडमिट करावं कमी होईल म्हणून मी चालत मुलाला आणून ठेवले. मग आल्यावर त्याने ऍडमिट केले, 8 दिवस मला येऊ नका म्हणले, 18,000 रुपये फी घेतले. मला इथे आलं तर त्यांचं चौथळे म्हणजे 2 दिवस तुमचा मुलगा राहील. मी म्हणले आमच्या मुलगाला सांभाळा, पैसे जास्त घ्या, आमच्या मुलाला कुठे हल्ला चलो करू नका. म्हणल्यावर तुम्हीच काळजी सोडा, मी सगळं आहे म्हणलं, OPD बोलून मला घेतलंय. मग घेतल्यावर त्याने काय म्हणलं, आता 8 दिवस 15 दिवस तुम्ही तोंड दाखवू नका, येऊ नका म्हणला. येऊ नका म्हणल्यावर परत सकाळी फोन केला, व्यवस्थित आहे, छान आहे, तुम्ही मुलं आगाव म्हणतो काही नाही व्यवस्थित आहे म्हणून 2 दिवस फोन केले. दुसऱ्या दिवशी काय केलं, लय गोंधळ करायला त्रास करायला चावाचावी करायला आम्ही बांधून घालतो, सेपरेट रूम करतो म्हणला. 3,000 फी एक्स्ट्रा वाढतंय म्हणला. 3,000 काच आहे ना, 4,000 काच आहे ना, 2 मुलाला ठेवा, मला मुलगाला एकट्याला सोडू नका म्हणल्यावर हो म्हणला. मग जेवला का उठला का नाही, उठला नाही, झोपलंय, 8ला उठताय म्हणला. 8ला उठलं नाही, नाही उठला अजून झोप लागलाय, तुम्ही फोन करू नका म्हणला. फोन केल्यावर 11ला म्हणला आंघोळ केलं, नाश्ता केलाय, झोपला म्हणला. आणि 4ला केलं व्यवस्थित जेवला म्हणला. आणि 7 वाजता काय म्हणला, मला आदर्श दवाखान्याला मुलाला ठोका कमी व्हायलाय. आदर्श दवाखान्याला मी गेले हुडकत, रिक्षा बंद पडलं. मग तिथं मग फोन केल्यावर मॅडम काय म्हणले, शील आणायला, शील आणवलं म्हणले. शील आणवलं म्हणलं तर माझा पेशंट तिथं ऍडमिट केलेलं पेशंट माझं सही नशीन ते रिचार्ज कसं दिलं, शीलमध्ये कसं घेतलं सही नशीन ते. मग पळत पळत आले इथं शीलमध्ये म्हणल्यावर मी गाडी असं अडवले हात करून, क्रॉसिंग करून त्यानं हात गाडी घुसला डायरेक्ट मड ते ह्याच्यामध्ये घातला, ट्रेमध्ये आत घेतला. मला हाकलून दिलं पोलीस, तिथं थांबू दिला नाही.
माझ्या मुलाला असं हालत केले तर त्यांनी मारले तर ना, हात काळा निळा झालाय, तोंडात कापड होतं, मी पुसले, सगळा कापड काढले, कापड घालून त्याने हातपाय बांधून जीव मारले माझ्या लेकराला. माझं न्याय द्या. माझं 3.5 वर्षाचं पोरगा आहे बघा मुला, ते सून आहे. माझं सुनाचं मुलाचं न्याय द्या. माझं एकटाच मुलगा आहे.
माझा नवरा मरत नाही, नवऱ्याला मारलेत.
माझं जो मोठं दुकान आहे माझं बंद पडलंय.
न्याय पाहिजे माझ्या नवऱ्याला मला.
त्याला डॉक्टरला न्याय द्या. त्याचं डोकं फोडा नाही तर ऍडमिट करा, काय बी करा, माझ्या मुलाला न्याय द्या. डॉक्टरला तो समक्ष आणल्याशिवाय मी पोराला मडा घेत नाही.
करंडे आहे. त्यांनी म्हणतात की माझा नवरा स्वतःला मारून घेतलाय, पण त्यांनी असं कधीच करू शकत नाही. त्यांनी डॉक्टरांनीच काहीतरी केलेत आणि नवरा माझा असंच मरू शकत नाही, त्यांनीच मारलेत. तर माझ्या नवऱ्याला न्याय मिळायला हवं. त्यांच्या विरोधात कंप्लेंट अरेंज करा तुम्ही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.